तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. आणि आज आपण आलेलो आहे दुकानावरती. आलोय म्हणजे आपण चाललोय आता नाही का दुकानात. आपलं दुकान आधीच उघडलं होतं पप्पांनी, आपल्याला उठायला लेट झालं म्हणून अं, पप्पाच गेले होते दुकानावरती. मग आता आता आपला टाइम झालेला आहे, मग आपण आलोय आता दुकानावरती. आपल्याला लय काम आहे. आपण पहिले काय करू माहिती आहे का, थर्माकोल मध्ये लय पाणी झालेलं आहे, त्याच्यात बर्फ ठेवतो, त्याच्यात लय पाणी झाले. मग आपण काय करू, ते पाणी बिणी काढू पहिले आणि मग करू पुढचे काम. आपल्याला लय काम आहे अजून. आणि झालेलं आहे पाणी बिणी काढून. आणि आपल्याला आता झाडू मारायचं आहे. झाडू मिरू मारू आता आपण हळूहळू. आणि हळूहळू आपल्याला कस्टमर पण चालू झालेले आहे, काय विषय नाही. आणि दुपार झालेली आहे आता, आपण बसलोय मस्तपैकी दुकानाच्या बाहेर. आपल्याला आता काय जास्त कस्टमर पण नाही, त्याच्यामुळे मग बसलो आपण जरा भाऊ बरोबर गप्पा गप्पा मारत नाही. गरम होतं आतमध्ये दुकानाच्या लय. म्हणलं मग चला जरा दुकानाच्या बाहेर बसू. आणि आता आपण पेट्रोल टाकायला जात होतो पंपावर, तर जात असताना आपल्याला दोघ जण हात करत होते नाही का. मग आपण थांबलो त्यांच्यापाशी, तर त्यांची गाडी बंद पडली होती. मग ते म्हणले आमच्या गाडीला पाय लावा नाही तर इथं काहीतरी करा नाही का. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा होता की ती दोघं पण अपंग होती. ते दोघांना पण एकाला तर एक हात नव्हता आणि दोन पाय नव्हते, आणि एक तर दोन्ही पायाने अपंग होता. आणि ती कशी काय इकडं रायगडवरतून आली म्हटले आणि इकडं शिर्डीला चालली होती. तर मी तर विचार करत पडलो, म्हणलं अरे एवढं लांब आली कसं काय, नशीब ती गाडी इथे येऊन बंद पडली. गावात रात्र पण नव्हती, त्याच्यामुळं काही विषय नाही. मग आपण त्यांना घेऊन आलो नाही का. आणि ते आपण पहिले त्यांचं काय केलं, फिटर शोधला गाडीसाठी, फिटरला शोधून आणला. त्यांचं म्हणणं होतं गाडी बघा एखादी, आम्ही जातो गाडी घेऊन टेम्पो, पण भाडं परवडणार नाही.
आठ हजार भाडं. त्यांना रिटर्नला भाडं नसणार, डिझेल पण जाणार, त्याच्यामुळे
म्हणून मी त्यांना म्हणलं एक काम करा तुम्ही, तुम्हाला एक फिटरच आणून देतो आम्ही, बघू आपण गाडीचं काय होतंय आणि काय असेल ते बघू, मग काय विषय नाही.
आता इथे साडेआठ हजार म्हणला होता आता आम्हाला.
आणि फिटर बिटरला आणला आम्ही, ती गाडी नीट करत होता तो.
गाडी चालू हा हा. कार करा गाडी.
आणि मग काय हो, ते झाली गाडी नीट. आमच्याकडनं जेवढा प्रयत्न करू शकत होतो तेवढा प्रयत्न केलाय आम्ही त्यांना मदत करण्याचा.
रायगडला आलो. ताम्हिणी घाट.
आणि आता आपल्याला टाइम पण झालाय आणि संध्याकाळ पण झालेली आहे नाही का लई.
आम्ही चालायचो त्या रोडला, ताम्हिणी घाट. पहिले लय डेंजर रोड.
तर मग आपल्याला जायचंय लवकरच दुकानावर, दुकान बंद करायचंय आणि आपल्याला घरी जायला मोकळं. आणि थांबू आज इथंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नसेल केली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर नक्की करा. आणि भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.